हां.
अ, सातारचे मान्य सुशील दादा मोझर हे गेले अ, दोन एक वर्ष अ, व्यवसायामुळे दुबईत असल्यामुळे दुबईमध्ये शिवजयंतीचा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणावर साजरा करत असतात. अ, त्यांच्या कार्यक्रमाला मी अ, हे शुभ संदेश दिलेलाच आहे. परत एकदा अ, दुबईमध्ये होणाऱ्या शिवजयंतीला सुशीलदादांच्या मार्फत मी मनापासून शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे अ, म्हणजे दुबईपर्यंत पोहोचवण्याचं काम हे सुशीलदादा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आणि तिथल्या अ, महाराष्ट्रातल्या मराठी माणसानं केलं आहे. तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे आणि नक्कीच अ, तुमच्या पुढच्या आयुष्याच्या वाटचालीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा, आई तुळजाभवानीचा आशीर्वाद तुम्हाला सर्वांना राहील. सगळ्यांना शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा. जय शिवराय.